जर आपण विकसित देशांचा जर उदाहरण बघितलं तर काय झालं बरं विकसित देशांमध्ये? जर जपानी बँकेत जर एक लाख ठेवले तर वर्षभरानंतर जपानी बँक किती देते? नव्याण्णव हजार पाचशे परत करते. आणि रिटायरमेंटला मला अजून एक चार पाच वर्ष आहेत, मला काही पैसे त्याच्यातनं लगेच वापरायचे नाही. पण चार पाच वर्षाच्या दृष्टिकोनातनं मी जर गुंतवणुका केल्यात आणि त्या शंभर रुपयाची गुंतवणुकीची आज किंमत नव्वद रुपये, मला त्यातनं एक रुपया वापरायचा आहे का? आता वापरायचा आहे? नाही वापरायचा. मग मी घाबरण्याचं कारण काय? Safety first, safety first, safety first. त्या सेफ्टीच्या इतक्या प्रेमात पण अडकून राहून चालणार नाही. जर आपण रिस्क काहीच घ्यायची नाही ठरवलं तर आपण सगळ्यात मोठी रिस्क घेत असतो. त्यामुळे मध्यम वर्ग मोठ्या प्रमाणात MutualFund, गुंतवणुका या सगळ्यांकडे वळायला लागलाय. त्या माझ्या गुंतवणुका लागल्या तर कधी लागतील, नाही तर कधीच नाही लागणार. मग गुंतवणुकांचं नियोजन करता येईल का? म्हणजे इथे आपण म्हणत असू अरे आम्हाला साडेसात टक्केच मिळतात, जे मी तेरा टक्के घ्यायचो. मग जर आपण निवृत्तीच्या दृष्टिकोनातनं गुंतवणुका करत असू आणि रिटायरमेंटला मला अजून एक चार पाच वर्ष आहेत, मला काही पैसे त्याच्यातनं लगेच वापरायचे नाही आहेत. मग चार पाच वर्षाच्या दृष्टिकोनातनं मी जर गुंतवणुका केल्यात आणि त्या शंभर रुपयाची गुंतवणुकीची आज किंमत नव्वद रुपये, मला त्यातनं एक रुपया वापरायचा आहे का? आत्ता वापरायचा आहे? नाही वापरायचा. मग मी घाबरण्याचं कारण काय? ह्या घाबरण्याचं कारण हे आहे की मला त्वरित रिटर्न्स मिळवायची सवय लागलेली आहे. मी एफडी करत असेल तर लगेच मला आठ टक्के नऊ टक्के जनरेट होणार आहे हे मला माहिती आहे, मला दिसतंय. पण आज झालंय असं की तुमची ही जी आज निवृत्तीच्या टप्प्यावरची पिढी आहे ना, त्यांनी सुरुवातीला अकरा बारा तेरा टक्क्याचं देखील व्याज आहे, अगदी safest of the safest nationalise deposits, nationalise बँकांमधनं सुद्धा घेतलेलं आहे. पण आज हीच परिस्थिती किती टक्क्यावर आली आहे? ऑलमोस्ट साडेसात टक्क्यावरती. आणि जर आपण विकसित देशांचा जर उदाहरण बघितलं तर काय झालं बरं विकसित देशांमध्ये? व्याजदर कुठे आहे? जपानमध्ये तर तो मायनसमध्ये गेलाय. म्हणजे जपानी बँकेत जर एक लाख ठेवले तर वर्षभरानंतर जपानी बँक किती देते? नव्याण्णव हजार पाचशे परत करते. म्हणते अर्धा टक्का आम्ही तुमचे पैसे सांभाळले नाही का सर, असं काय करता? म्हणजे इथे आपण म्हणत असू अरे आम्हाला साडेसात टक्केच मिळत आहेत, जे मी तेरा टक्के घ्यायचो. आणि जग विकसित होण्याच्या टप्प्यावरती कुठे चाललंय? माझे शंभर रुपये सुद्धा शंभर रुपये राहणार नाहीयेत. या टप्प्याकडे चाललेलं आहे. आणि ती एक बेडकाची गोष्ट आपण ऐकलेली असते बघा, की ज्या वेळेला तापलेल्या पाण्यामध्ये एखाद्या बेडकाला टाकलं तर तो लगेच उडी मारून निघून जातो की नाही. पण ज्या वेळेला तो ऑलरेडी ज्या पाण्यात आहे ते पाणी हळूहळू हळूहळू हळू तापत जात असेल तर त्याला कळत नाही आणि तो त्यातनं उडी मारून निघून जाण्याची त्याची क्षमता देखील संपलेली असते. त्यामुळे त्या पाण्यामध्ये त्याचा दर्दनाक अंत होतो. लक्षात घ्या, आपल्याला जी तेरा टक्केची सवय होती, जसा जसा भारताचा विकास होता, आठवा तुम्ही बारा तेरा टक्के ज्या वेळेला व्याज घेत होतात त्यावेळेला आजूबाजूची आणि भारताची अर्थव्यवस्था काय होती आणि आजची अर्थव्यवस्था आणि आजचं आपलं उत्पन्न, तेव्हाचं उत्पन्न. ज्या वेळेला पैसे फार कमीच होते इकॉनॉमीमध्ये त्यावेळेला व्याजदर जास्त असतं. पण जसं जसं इकॉनॉमीमध्ये पैशाचं प्रमाण वाढत चाललंय व्याजदर कमी होत जाणार. विकसित देशांमध्ये तर होम लोन हे दोन आणि तीन टक्क्यावरती मिळतं. जर दोन आणि तीन टक्क्यावरती भारतात सुद्धा होम लोन मिळायचं असेल तर डिपॉझिट्सना एक आणि दीड टक्क्यावरती न्यावंच लागणार आहे. फक्त हे एक आणि दीड टक्क्यावरती नेण्यासाठी ही प्रोसेस स्लोली हळूहळू पाव टक्का, अर्धा टक्का, पाव टक्का, अर्धा टक्का करत करत प्रत्येक वेळेला तुम्ही रिन काय म्हणता येईल तुमच्या एफडीच्या रिन्युअलला जाल त्यावेळेला तुम्हाला लक्षात येईल, अरे आता पूर्वी सव्वा आठ रेट मिळत होतो तिथे आता साडेसात मिळायला लागेल. साडेसातचं पाच वर्ष झाल्यानंतर घ्यायला जाल त्याला कुठेतरी सव्वा सहा साडेसहा वरती याल. पण या मधल्या काळात होतंय काय, महागाईचा दरच सात साडेसात टक्के आहे. आज सात साडेसात टक्के तुम्हाला एफडीतनं मिळत आहेत आणि सात साडेसात टक्के महागाईचा दर आहे. त्यामुळे फार आपल्याला ते टेम्परेचर फील होत नाहीये. आणि पूर्वी तर ते अजिबातच होत नव्हतं. सात आठ टक्के महागाईचा दर आणि बारा टक्क्यांनी जर मला मिळतायत, कोणी सांगितले ते म्युच्युअल फंडाचे सब्जेक्ट टू मार्केट रिस्क आणि पैसे वर होतील कधी खालती होतील, मला बारा टक्के नॅशनलाइज बँक गॅरंटीड देते, काय गरज आहे या विचारात होतो आपण. पण आता ही जी फ्लेम वाढत चालली आहे त्यामुळे मध्यम वर्ग मोठ्या प्रमाणात MutualFund, गुंतवणुका या सगळ्यांकडे वळायला लागलाय. पण या वळत असताना त्याला तर सवय आहे क्रियमाण फळाची, की मी एफ डी केलं लगेच तीन महिन्यात व्याज जमा, मी जर सांगितलं महिन्याच्या महिन्याला व्याज तर महिन्याच्या महिन्याला व्याज.
आज जरी एखाद्याने असा विचार करून पैसे व्याजावरती जगायचे ठरवलं तर लक्षात घ्या, व्याजदर हळूहळू कमी होत जाईल आणि तुमच्या प्रिन्सिपलचीच विकत घेण्याची क्षमता कमी होईल. म्हणजे आज एक लाख रुपयामध्ये जितक्या वस्तू आणि सेवा तुम्हाला विकत घेता येतील, एक एक्सरसाइज म्हणून आपण सगळी काय काय लागतं, एक फ्रीज, एक टीव्ही, काय अजून कपडे, घरातलं सामान, याची एक यादी बनवा आणि बरोबर एक वर्षानंतर आपण तेच सामान घ्यायला लागू गेलो तर मला सांगा एक लाख पुरतील की एक लाख सात हजार, एक लाख आठ हजार तरी लागतील. म्हणजे विचार करा, जर पुलाखालनं दहा वर्ष निघून गेली तर हेच एक लाखाचं सामान विकत घ्यायला आपल्याला साधारण दोन लाख लागतील सात टक्क्याच्या महागाईच्या दराने. आणि मी जर या दरम्यान व्याजच सगळं खाऊन टाकतोय माझं आणि ते सुद्धा रिन्युअलला खालती जातंय आणि माझ्याकडे एकच लाख रुपये राहतात, पण माझ्या एक लाखाची दोन हजार पंचवीस साली जेवढी विकत घ्यायची क्षमता होती तेवढ्याच वस्तू आणि सेवा विकत घ्यायला मला दोन हजार पस्तीस साली दोन लाख लागणार आहेत आणि माझ्याकडे प्रिन्सिपल एकच लाखाचं उरलंय. मग ज्येष्ठ नागरिकांना, सिनियर सिटीजनना सगळ्या गोष्टी महाग वाटायला लागतात. नको नको, ते नको, हे नको करूया, हा खर्च नको. पण मला लक्षात घ्या, सांगा तुम्ही एवढे तीस पस्तीस वर्ष कुटुंबासाठी सगळ्या गोष्टी सॅक्रिफाईस करत जगत आलात, हो की नाही? मग किमान सत्तरीमध्ये सुद्धा, पंच्याहत्तरीमध्ये सुद्धा आपल्याला जर काटकसर करून जगायची वेळ येत असेल तर आपलं कुठेतरी गुंतवणुकाच्या गणितांमध्ये safety first, safety first, safety first, त्या सेफ्टीच्या इतक्या प्रेमात पण अडकून राहून चालणार नाही की जर आपण रिस्क काहीच घ्यायची नाही ठरवलं तर आपण सगळ्यात मोठी रिस्क घेत असतो, ती म्हणजे महागाईची. कारण का तर समजून चाला की एक असं कोल्ड्रिंक आहे की जर कार्यक्रम सुरू होताना मी जर ग्लासमध्ये ओतून ठेवलं आणि कार्यक्रम संपल्यानंतर दोन तासानंतर प्यायला गेलो तर त्याच्यातला जो कार्बन डायऑक्साईड आहे ना, चुरचुरीतपणा, तो त्यातनं निघून गेला असेल. आणि जर अजून चार पाच तासांनी गेलो तर त्याच्यात काहीच नाही सापडणार. पण त्याची क्वांटिटी कमी झालेली दिसेल का? ग्लासमध्ये भरलेला पेय तेवढंच दिसेल. एक्झॅक्टली सेम आपलं आपल्या पैशाबाबत होतं. कारण का तर पैसे ही गोष्ट स्थळ, काळ आणि वेळेप्रमाणे आपलं मूल्य बदलते. आणि हे तुम्ही सगळ्यांनी अनुभवलेली मंडळी आहात. दहा वर्षापूर्वी घर चालवायला किती रुपये लागायचे आणि आज किती रुपये लागतात?
मला उत्तर नाही दिलं तरी तुमचं तुम्हाला लक्षात येईल. सो याच टप्प्याने पुढे जाऊन अजून पुढचे दहा वर्ष आणि त्याच्या दहा वर्षानंतर अशा वेळेला जगायचंय ज्या वेळेला आपल्याला ऍक्टिव्हली पैसे येण्याचं प्रमाण ऑलमोस्ट बंद झालेलं असेल किंवा पेन्शन पुरतं मर्यादित झालेलं आहे. सो त्यामुळे जरी आपल्याकडे आकडे मोठे असले तरी ते मोठे आकडे महागाईच्या दराला तोंड देऊन आपल्या प्रत्येक गोष्टींची गरज भागवू शकतील असे आहेत का? आणि ते असण्यासाठी आपण आपल्या प्रत्येक गरजेसाठी म्हणून त्या पैशाला मार्क केलंय का, हे अतिशय महत्वाचं आहे. अन्यथा आपण जर म्हणत असू ह्या माझ्या गुंतवणुका लागल्या तर कधी लागतील, नाही तर कधीच नाही लागणार, मग गुंतवणुकांचं नियोजन करता येईल का? पण दुसरी केस, ह्या गुंतवणुकांमधली ही रक्कम आहे जी मला इमर्जन्सीसाठी ठेवायची आहे, कधी लागली तर मला लागली पाहिजे. हे पैसे शेअर बाजार कुठल्याही खालती वरती झालेल्या गुंतवणुकांमध्ये जाणं मला परवडणार नाही. याबद्दल जर मी क्लिअर असेन तर हा झाला माझा इमर्जन्सी फंड. मग लोक म्हणतात मला, हो इमर्जन्सी अशी काही दिसत नाही, मग जी दिसत नाही आणि येते त्याला तर इमर्जन्सी म्हणतात, की माझ्या नजरेसमोर काही नाहीये पण अचानक भयानक काहीतरी घडतं, अचानक बिल्डिंगचा काहीतरी रिपेअरिंगचा मोठा खर्च येतो, किंवा अचानक कुठलं तरी असं आजारपण येतं आपल्यावरती किंवा आपल्यावर अवलंबून असलेल्या लोकांवरती. अनेकांचं असं आहे की ते साठीत गेलेत पण त्यांचे सासू सासरे किंवा आई वडील अजूनही आहेत अठ्ठ्याऐंशी नव्वद ब्याण्णव वर्षाचे. काही जणांवरती त्यांच्या सासू सासऱ्यांचं देखील जबाबदारी असेल. पण तुमच्या आरोग्याचं बजेट प्लॅन करताना तुम्हाला तुमच्या अशा डिपेंडंट लोकांचं देखील आरोग्याचं बजेट प्लॅन करून ठेवायला हवं, आणि त्यासाठी मी किती पैसे अलोकेट करू शकीन याबद्दल एक फिक्स निर्णय घेऊन ठेवायला हवा. म्हणजे शिवाजी महाराज काय म्हणायचे, युद्धाची तयारी युद्ध काळात करायची नसते, शांततेच्या काळात करायची असते. इमॅजिन करा तुमच्यावरती एखादं कुठली तरी आरोग्याची समस्या उद्भवलेली आहे आणि तुम्ही आयसीयू मध्ये ऍडमिट आहात. आता तो अशा परिस्थितीमध्ये तुमचे कुठचे पैसे वापरायचे आणि नाही वापरायचे याबद्दल आपल्यापैकी किती जणांच्या पुढच्या पिढीला किंवा लाईफ पार्टनर्सना तर याबद्दल आपण क्लिअर कल्पना दिली आहे.
जर ती नसेल दिली तर आजच्या कार्यक्रमाचा एक टेकअवे म्हणून हा मुद्दा जरी लक्षात ठेवलात तरी तुमच्या आर्थिक आयुष्यामधला मोठा डॅमेज एक टळेल. कारण का तर एखाद्या दुर्धर कुठल्या तरी प्रसंगाला आपण कधी ना कधी सामोरे जाऊन ऍडमिट होणार आहोत आणि त्यावेळेला आपण डिसिजन मेकर नसू. आपल्याबद्दलचे सगळे निर्णय आपले जे जिवलग आहेत ते घेणार आहेत आणि ते आपल्याबद्दल प्रचंड इमोशनल झालेले असतात त्यावेळेला. त्यामुळे माझ्या आईला मी कसंही वाचवीन, माझ्या वडिलांना मी कसंही वाचवीन. आणि आज एअर अँब्युलन्स पासून सगळ्या सुविधा आहेत, म्हणजे तुम्ही खर्च करायची तयारी दाखवली तर काही कोटींमध्ये देखील बिल नेता येऊ शकतं. सो तुम्हाला नक्की आजारपणावरती माझ्या मला वाचवण्यासाठी किती रुपयापर्यंत खर्च करा, प्रत्येकाच्या फायनान्शियल लाईफ प्रमाणे तो आकडा बदलेल. कोणासाठी तो पाच लाख असेल, कोणासाठी तो पन्नास लाख असेल, पण तो काहीतरी ठरवून ठेवणं आणि ते पैसे मी कुठे ठेवलेले आहेत याबद्दल माझ्या लाईफ पार्टनरना आणि माझ्या जीवलगांना सांगून ठेवणं की हे जर मी ऍडमिट झालो तर वापरायचे पैसे आहेत. आणि असे पैसे हे कुठल्याही जोखमी अधीन गुंतवणुकीत असून चालणार नाहीत, ते आपल्याला लगेच लिक्विडेट होऊन मिळतील अशा स्वरूपात असले पाहिजेत. हा गुंतवणुकांच्या आणि आर्थिक नियोजनाचा सगळ्यात महत्त्वाचा पाया आहे. या पायाची भक्कम तयारी केलेली नसेल आणि पुढे जर आपण किती मोठे इमले बांधले तर ते सगळेच कमकुवत आहेत. आणि आता जशी मार्केटची परिस्थिती आहे तशी परिस्थिती जर परत उद्भवली आणि त्याच वेळेला आपण आजारी आहोत तर जो हार्ट अटॅक आता आलाय ना एक लेवलचा, तो एक अजून लेवल वाढलेली असेल नाही का, की माझे पैसे पण मार्केटमध्ये आहेत, ते पण मी एक कोटी ठेवलेले, एक कोटी आता दिसतात ऐंशी लाखच, आणि त्यातले चाळीस लाख माझ्या सर्जरीसाठी किंवा कुठल्या तरी गोष्टीसाठी वापरायचे, आणखीन पेनफुल आहे. सो त्यामुळे हे पैसे मार्केट लिंक झालेच नाही पाहिजे. आरोग्याचं आर्थिक नियोजन आणि त्यासाठीचे च्या ठेवी. दुसरं आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे माय लाईफस्टाईल एक्सपेन्सेस. ज्यांना फिरायची आवड आहे, आता लक्षात घ्या निवृत्तीनंतर तुम्ही जास्त प्रमाणात फिरणार आहात, मग दर सहा महिन्यांनी फिरणार आहात, वर्षातनं एक ट्रिप करणार आहात का दर तीन महिन्यांनी फिरणार आहात, त्यासाठीचं बजेट.
मग त्यात मी इंटरनॅशनल टूर्स किती करणार आहे, डोमेस्टिक टूर्स किती करणार आहे, की गावापुरतं राहून येणार आहे, किंवा गावाच्या घराची डागडुजी करण्यासाठी पैसे ठेवायचे, नक्की काय करायचं, या सगळ्याचं नियोजन देखील करणं हे अतिशय गरजेचं आहे. आणि ह्या लाईफस्टाईलच्या ज्या गोष्टी आहेत, हे आज जरी मी साठाव्या वर्षाचा असलो, मी काय अडसष्टाव्या वर्षी फिरणार नाहीये का? का मी सत्तराव्या वर्षी फिरणार नाहीये? फिरणार आहे. सो त्यामुळे आज जर जी टूर करण्यासाठी मला सत्तर हजार खर्च येणार असेल, दहा वर्षानंतर तीच टूर करण्यासाठी मला दीड लाख येणार आहे. सो त्यासाठी म्हणून महागाईपेक्षा जास्त दराने पैसे कसे वाढतील अशा प्रकारच्या गुंतवणुका करणं ही माझी काळाची गरज नाहीये का? आणि लाईफस्टाईल एक्सपेन्सेस हे काही आपले एकदम नेसेसिटी नाहीये ना की मी जगूच शकत नाही काश्मीरला गेल्याशिवाय, किंवा मी युरोप टूर केली नाही तर मी जगूच शकणार नाही, असं नाहीये. सो त्यामुळे या गोष्टी आपण थोड्या मागे पुढे करू शकतो. सो यावरती पूर्ण जोखीम नाही म्हणत आहे, पण थोडी जोखीम घेणाऱ्या गुंतवणुका आपण निश्चितच करू शकतो, ज्या महागाईपेक्षा जास्त वेगाने वाढतील. तिसरा आणि सगळ्यात महत्वाचा जी गोष्ट आहे ती म्हणजे माझे दर महिन्याला लागणारे एक्सपेन्सेस. त्यासाठी मला पेन्शन आहे आणि ती पेन्शन वाढती राहणारी आहे की माझ्या पेन्शनमधनं पण मला रक्कम पुरेशी पडत नाहीये. मला एक माझ्या गुंतवणुकांमधनं पण कंपोनंट घ्यायची सवय, कारण का तर मला जर पगार दोन लाखाचा येत असेल आणि आता पेन्शन साधारण साठ सत्तर हजाराची येत असेल, पण माझा खर्च एक लाखाचा आहे, म्हणजे वरचे वीस तीस हजार रुपये दर महिन्याला मला मिळायला हवे, त्याला मी S W P point of व्ह्यूनी किंवा कुठल्या सोर्सेसमधनं, काय मी सिनियर सिटीजन सेव्हिंग स्कीममध्ये पैसे ठेवले किंवा एम I एसमध्ये पैसे ठेवलेत, त्यातनं मला दर महिन्याला पैसे येणार आहेत, हे काहीतरी नियोजन करून ठेवायला हवं की मला गॅप किती येते आणि मी गॅप फुलफिल कशी होईल. मुद्दा महत्वाचा असा की जर आपण त्यामध्ये senior citizen saving scheme, M I S फार सुंदर योजना आहेत, काही हरकत नाही त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट्स करायला, पण प्रत्येक आत्ताच्या व्याजदरामध्ये हे साडेसात टक्के किंवा सिनियर सिटीजनला एट पॉईंट टू पर्सेंट असा व्याजदर उपलब्ध आहे. पुढे जाऊन हेच राहील का? सो म्हणून आत्तापासून मी माझी थोडी थोडी टेस्ट डेव्हलप करण्यासाठी MutualFund इन्व्हेस्टमेंट देखील करणं हे गरजेचं आहे. असं म्हटलं जातं की never test the river with both your feet, but at least एक बोट तरी बुडवून बघावं पाण्याचं टेम्परेचर काय आहे. हळूहळू लक्षात आलं की एक किती पाणी खोल आहे काय, एक पाय बुडवून नीट बघता येईल. पुढे जाऊन तुम्हाला दोन्ही पाय सोडायची वेळ येणारच आहे, कारण का तर जेव्हा आजचा एट पॉईंट टू पर्सेंटचा जो व्याजदर आहे, दर काही वर्षानंतर तो रिवाईज होत जाईल. दहा वर्षानंतर मानून चाला तो जर साडेपाच सहा टक्क्यावरती येणार असेल तर मला दर महिना लागणारे खर्च महागाईप्रमाणे वाढलेले असणार आहेत आणि माझा फिक्स हातात येणारं व्याज हे कमी झालेलं असणार आहे. आणि त्यावेळेला मग माझं खर्च करण्यासाठी मी अजून खिचतानी हो जाएगी. सो ती वेळ येऊ नये म्हणून किमान हे MutualFund इन्व्हेस्टमेंट्स काय असतात, एस डब्ल्यू पीनी नियोजन कसं केलं जातं हे समजून घेणं हे महत्वाचं आहे. कारण का तर जर आजपासून तुम्ही समजून घ्यायला लागलात तर पुढे जाऊन चार पाच वर्षानंतर तुम्ही स्टेबल डिसिजन्स घेऊ शकाल. ही टेस्ट डेव्हलपच नाही केली, आंब्याचं झाड काय असतं हेच जर समजलं नाही तर माझी इन्व्हेस्टमेंट आणि सगळं नियोजन कसं काय, एकदम पूर्ण माझा अख्खा ट्रक आहे तो मी एकदम असं झपकन पॉवर स्टेअरिंग असल्यासारखं फिरवू शकतो का? आणि ते फिरवायला मन धजेल का? आणि मग प्रिन्सिपल मधनच जगावं लागेल. मग परत मनात हे येईल की अरे मी कमवलेले पैसे तर कमी होत चाललेत. आणि आज परिस्थिती अशी आहे की मेडिकल कंडिशन्स तुम्हाला मरू नक्की देणार नाहीत, कुठल्याही परिस्थितीत तुम्हाला जगवत राहणार. आणि ज्यावेळेला तरुण वेळ असते ना त्यावेळेला जर तंगी असेल तर निभावून जाता येतं. कारण का तर मी लाथ मारीन तिथे पाणी काढीन, मी काहीतरी करीन, मी कर्ज काढीन, मी अजून काहीतरी करीन, या सगळ्याची क्षमता असते, मी ती फेडीन, या सगळ्याची उर्मी असते. त्यामुळे त्यावेळेची तंगी ही समजून घेता येते. पण पंच्याऐंशी अठ्ठ्याऐंशी या वयामध्ये जर तंगी येत असेल तर ह्याचं कारण आपण आपल्या साठीमध्ये त्याचं नियोजन नीट केलेलं नाहीये, ह्याचंच ते आउटकम ठरेल. सो ते जर आउटकम ठरू द्यायचं नसेल तर लक्षात घ्या, युद्धाची तयारी ही शांततेच्या काळात आणि आधीच करणं हे गरजेचं आहे. आता या पलीकडे जाऊन असे फंड्स जे मला वाटतं की मला या जन्मात वापरायचेच नाही आहेत, it is my wealth, he wealth मला ट्रान्सफर करायची आहे, माझ्या पुढच्या पिढीलाच द्यायचे आहेत. मग कोणासाठी हे पाच लाख असतील, कोणासाठी हे पाच कोटी असतील, पण प्रत्येकाकडे अशा स्वरूपात पैसे हे असतात की मला हे पैसे मनापासून माझी इच्छा काय आहे, माझ्या मुलांना नातवंडांनाच द्यायचे, मी या जन्मात हे पैसे वापरणार नाहीये. त्यावरचा पण निर्णय घेणं गरजेचं आहे. मग ते कुठले कंपोनंट्स आहेत, ते किती पैसे आहेत नक्की, आणि त्यांना कसं नियोजन करावं. आता या कंपोनंटवरती आपण खूप मोठी रिस्क घेऊ शकतो.
कारण का तर हे मी माझ्या नंतर त्यांना सोडून जाणार आहे. सो म्हणजे पुढची दहा पंधरा वर्ष त्यातला काही आवश्यकता नाही आहे. दहा पंधरा वर्ष हा केवढा मोठा कालावधी असतो. आठवा दहा पंधरा वर्षापूर्वीचा भारत, दहा पंधरा वर्षापूर्वीचं पुणे आणि आजचं पुणे, किती जण होते एक लाखाच्या वर पगार असलेले आणि किती जण आज नाही आहेत एक लाख हजार लाख तरी उत्पन्न नसलेले आपल्या ओळखीत. हाताच्या बोटावर ती मोजता येतील अशी लोक तरी सापडतायत का बघा. किती मोठ्या प्रमाणात इकॉनॉमी एका टप्प्यातनं दुसऱ्या टप्प्यात जाते. आणि ज्या वेळेला आपण म्युच्युअल फंडातल्या शेअर बाजार संलग्न इन्व्हेस्टमेंट स्वीकारतो त्याला लक्षात घ्या, आपण इन्व्हेस्टमेंट केलेली कशात असते, तर भारताच्या इकॉनॉमीमध्ये केलेली आहे. म्हणजे जे आज सगळं सांगितलं जातं ना, five trillion economy, five trillion economy होणार म्हणजे किती मोठं होणार, तर आज आपण कुठे आहोत, तर आज आपण साधारण साडेतीन ट्रिलियनची इकॉनॉमी आहोत. अमेरिका या क्षणालाच जवळपास तीस ट्रिलियनची इकॉनॉमी आहे. तर तुम्ही विचार करा आपल्या कितीतरी पट. आणि गंमत म्हणजे अमेरिकेचं पॉप्युलेशन हे आपल्या वन फोर्थ पेक्षा देखील कमी आहे आणि ते आपल्यापेक्षा दहा पट श्रीमंत आहेत. म्हणजे you can imagine develop country म्हणजे काय असू शकतं. तर ते म्हणाल तुम्ही अमेरिका गोरे आपल्यापेक्षा लांब, आपण आपले शेजारी घेऊया चीन, ते पण वीस ट्रिलियन पर्यंत आहेत, आपण आहोत साडेतीन. त्यांची लोकसंख्या आणि आपली लोकसंख्या काय काही लाखाचा फरक असेल, कोटींमध्ये पण फरक नाही आहे. सो साधारण सेम लेवलवर, पण तरी सुद्धा ते आपल्यापेक्षा काही पट अधिक समृद्ध आहेत. आता तुम्हाला लक्षात येईल साडेतीन हे जे झालेत, मी जे म्हणतोय दहा पंधरा वर्षापूर्वीचा काळ, त्यावेळेला आपली भारताची अर्थव्यवस्था किती ट्रिलियन होती? दीड पावणे दोन ट्रिलियन. दीड पावणे दोन ट्रिलियनची अर्थव्यवस्था साडेतीन ट्रिलियनवर आलेली तुम्ही स्वतःनी अनुभवली आहे ना. मग आता ही साडेतीनची अर्थव्यवस्था पाच ट्रिलियन जरी होणार असेल तरी लक्षात घ्या आपलं उत्पन्न साधारणपणे चाळीस ते पन्नास टक्क्यांनी तरी सगळ्या गोष्टी आजूबाजूच्या मोठ्या होणार आहेत. आज एखाद्या विकसित देशाच्या तुलनेत आपल्याकडे असलेलं इन्फ्रास्ट्रक्चर बघा, हे आम्ही आमच्या ऑफिसमध्ये म्हणूनच तर हे करून ठेवलं की किती प्रकारे डेव्हलपमेंट आपल्याकडे होत चाललेली आहे. आहेत का आपल्याकडे सगळीकडे म्हणाल तिथे विमानतळ, जागतिक दर्जाचे रस्ते, रेल्वे मार्ग, मेट्रो लाईन नाही आहेत ना. मग ते जर बनणार असतील आणि त्याच्यासाठी जर सरकार बजेट अलोकेट करतेय, एक रोडमॅप दिसतोय, गेल्या दहा वर्षात बरंच इन्फ्रास्ट्रक्चर बनलेलं पण दिसतंय, त्या दिशेने आपण सतत एक्सपिरियन्स करतोय. पुण्यामध्ये सतत ते मेट्रोमुळे लागणारे ट्रॅफिक एक्सपिरियन्स केलेत. म्हणजे काय, भारताच्या विकासाचे साक्षीदार सगळेच जण होत आहेत. आपण जर गुंतवणुका केल्या ना तर मित्रांनो आपण भागीदार देखील होतो. फक्त ट्रॅफिकला सामोरं जायचं की इन्फ्रास्ट्रक्चर इन्व्हेस्टमेंट्स किंवा अशा सगळ्या सेक्टर्स मधली इन्व्हेस्टमेंट पुढच्या पिढीला देऊन टाकायचेत मला हे पैसे, म्हणून दोन लाख पाच लाख का होईना दहा दहा पंधरा वर्षाच्या पर्स्पेक्टिव्हनी जर इन्व्हेस्टमेंट्स केल्या तर या काही प्रमाणात काही पटीत मोठ्या होण्याची शक्यता आहे.